नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत महत्त्वाचे अपडेट पाहणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वाचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जी शासनाने राबवली होती, यामध्ये थकीत कर्ज शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार होता, म्हणजे कर्जमाफी त्यांची झालेली होती. परंतु जे शेतकरी नियमित कर्ज फेड करत होते त्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्यात येत आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पहा केवायसी करणं आता गरजेचं आहे. तर यामध्ये यांची यादी आलेली आहे. ही दोन नंबरची यादी आहे. एक नंबरची यादी ही पुणे जिल्ह्याची पहा बावीस ऑगस्टला इथं या पोर्टलला प्रदर्शित झालेली आहे. तर दुसरी यादी ही तीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे तीस ऑगस्टला ही यादी इथं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, या यादीची यादीमधील शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन केवायसी करायची आहे, जेणेकरून केवायसी केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार वर्ग करण्यात येणार आहेत. तर केवायसी केल्याशिवाय हे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. तर या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे आपण जवळच्या सी एस सी किंवा माहिती सेवा केंद्रामध्ये जाऊन पाहू शकता आणि आपलं केवायसी करायची आहे. तर यासाठी बघा, आधार कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक आणि तुम्ही स्वतः असणं आवश्यक आहे. तर ही केवायसी झाल्यानंतर डीबीटीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.